तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता तुम्ही, आलू काढण्याची प्रोसेस चालू आहे.
आहे का नाही काय माहिती.
शेतामध्ये थोडेफार आलू वगैरे लावले होते. तर लक्ष्मीबाई मोरे शेतामध्ये आलू काढत आहे. मागचा कॅमेरा लावून दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता, थोडेफार आलू लावले होते आम्ही शेतामध्ये.
वाच की ना चालली.
तर असे आलू आहे, जास्त काही मोठं नाही. अशा प्रकारचे आलू आपल्या शेतामध्ये निघाले.
तिथे सोडा.
बघू शकता तुम्ही, काही खराब पण आहे त्याच्यामध्ये. आलू काढण्याची जी प्रोसेस आहे ती चालू आहे.
आलू एक.
हे बघा, खराब आहे काही प्रकारची अशी. तर चालू आहे.
काही ते इथं आलू होतो.
काँग्रेस वगैरे पण झालेले आहे आमच्या शेतामध्ये जास्त. लक्ष्मीबाई मोरे आणि इथं परीबाई मोरे. काय खाली परी? काय खाती परी? परी काय खाती?
परे पेरू.
परी काय खाती परी? तर बघू शकता तुम्ही, परीबाई तिला आवाज देते.
दिदे दिदे आव दाम.
तर ते चालू आहे लक्ष्मीबाई मोरेची प्रोसेस आलू काढण्याची. तर काही खराब आलू निघालेले असल्यामुळे काही फेकून देणं लागेल आम्हाला, त्यामुळे तर बस निघाले एवढे आलू. एवढ्या आलूमध्ये आपली हप्ता, एक हप्ता निघतो आपला एवढ्या आलूमध्ये.
इथं होतं ते आलू मी हातानं पाहिलं होतं.
तर फायनली आलू एवढे निघालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर करू इथं व्हिडिओचा शेवट. आणखी आहे का आलू? नाही, तर आलू संपलेले बघू शकता तुम्ही. हातामध्ये माझ्या <clears throat> एवढे आलू दिसत असेल तुम्हाला एवढे. तर करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.